आज आषाढी वारी निमित्ताने माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे. यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंड्या आळंदी नगरीमध्ये दाखल होतात. हा दिव्य सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. तर माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा नेमका कसा असतो? दिवसभर नेमकं कोणकोणते कार्यक्रम होतात? कळस हलतो का? माऊलींच्या पालखीचा पहिला मुक्काम नेमकं कुठे असतो? या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मग माऊली पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चला सुरुवात करूया रामकृष्ण हरीने. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी वारकरी मोठ्या संख्येने अलंकापुरीत दाखल होतात. आधी आळंदीतील शिल्प आणि नंतर माऊलींच्या मंदिरासमोर येऊन वारकरी सुखावतो. आज तर महाद्वाराला फुलांच्या माळांनी सजावट केलेली होती आणि इतर फुलांच्या देखाव्यासहित मंदिर सजावटीचे काम जवळजवळ पूर्ण झाले होते. महाद्वारातून आत आल्यावर दिसले की माऊलींचा सभामंडप आकर्षक आणि विविध रंगाच्या फुलांनी सजवलेला होता. त्यात फुलपाकळ्यांनी लिहिलेले होते, निरंतर कारुण्य सिंधू. कल्पक सजावटीमुळे हे नाव अधिकच लक्ष वेधणारं होतं. संपूर्ण मंदिर परिसर आज पुष्प सजावटीने अधिकच खुलून दिसत होता. तर आजच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची सुरुवात होते माऊलींच्या दर्शनाने. यानंतर माऊलींच्या मंदिराशेजारीच असलेल्या श्री सिद्धेश्वराचे आपण दर्शन घेतो. त्यानंतर काही पावलांवर असलेल्या एका मंदिरात मुक्ताईचे दर्शन घडते. इतर सर्व दर्शनक्रम आटपून आपण श्री हैबत बाबांच्या मंदिराजवळ येतो. त्यांना माऊलीच्या पालखीचे लष्करी शिस्तीचे जनक असे म्हणतात. त्यानंतर शेजारीच नाथ महाराजांचा पार आहे, इथे आपण डोकं टेकवतो. पुढे दिसतो तो म्हणजे सुवर्ण पिंपळ. आपण या महावृक्षाला प्रदक्षिणा घालतो. हा दर्शनक्रम सुरू असताना लक्षात येते की साधारण दुपारच्या वेळी मानाच्या दिंड्यांचं देऊळवाड्यात आगमन व्हायला सुरुवात होते. आता देऊळवाड्यात आलेल्या दिंड्या आपापल्या शिस्तबद्ध जागा घेऊन टाळ मृदुंगाचा जयघोष करतात. जसजशा दिंड्या देऊळवाड्यात येतात तसतसा हा हरिनामाचा गजर वाढत जातो.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकच जण भक्तिरसात नाहून निघतो. कुणी ओव्या म्हणताना दिसतं तर कुठे फुगड्यांचे घेर धरले जातात. तर कुणी ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करताना दिसतं. देऊळवाड्यातील वातावरणात आणखीनच चैतन्य पसरतं. श्री सिद्धेश्वराचा व माऊलींच्या मंदिराचा कळस पावसात अगदी नाहून निघालेला आहे. याचं कारण म्हणजे आज वरुण राजाने जोरदार हजेरी लावली आहे. जणू काही तोही आज माऊलींच्या पालखीचं दर्शन व्हावं म्हणून आसुसलेला आहे. पण या सर्वांमुळे वारकऱ्यांचा उत्साह तसूभरही कमी होत नाही. या उलट वारकऱ्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण होतं.
वारकरी दिंड्या भागवत पताका अधिक उंच गगनाला भिडवतात. उंचच उंच जाणाऱ्या भागवत पताकांसमोर आभाळही ठेंगणं वाटायला लागतं. सर्व काही इतकं हरिमय झालेलं असतं की कुणी लहान मोठं असा कोणताच भेदभाव उरत नाही. सर्वांमध्ये फक्त माऊली दिसायला लागतात. पालखीचं आगमन कधी होईल आणि दर्शन घेऊन डोळाभर किती पाहावं यासाठी प्रत्येक मन आसुसलेलं दिसतं. सर्व मानाच्या दिंड्यांनी केलेला नादब्रह्माचा विशेष स्वर कानी येतो. हा नादब्रह्म कानी आल्याने कान, मन, आत्मा अगदी तृप्त होतो. हरिनामाचा प्रचंड गजर चालू असतानाच महाद्वारावर मानाचे अश्व येऊन थांबतात. हे मानाचे अश्व आत आले की प्रत्येकजण भक्तिभावाने दर्शन घेण्यासाठी पुढे सरसावतो. या मानाच्या अश्वांना विशेष सजावटीने सुशोभित केलेलं असतं. माऊलींच्या पालखी सोहळ्याला मानाचे अश्व देण्याची परंपरा शितोळे सरकार या घराण्याकडून अविरतपणे सुरू आहे. अश्व आल्यानंतर आता पालखी कधी येणार याची प्रत्येकाला आस लागते. त्यात विठुरायाच्या नामाचा प्रचंड गजर, माऊलींचं चैतन्य, मंदिराचं वातावरण यामुळे वारकऱ्यांची उत्कंठा शिगेला पोहोचते. आणि आता तो सुवर्णक्षण जवळ आलेला असतो. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी देऊळवाड्यात आणतात. माऊलींची पालखी दिसताच सर्वच वारकरी दर्शनासाठी एकच गर्दी करतात.
आता माऊलींच्या पालखीची संपूर्ण देऊळवाड्याला प्रदक्षिणा घातली जाते आणि हीच वेळ असते श्री सिद्धेश्वराचा कळस हलण्याची. देऊळवाड्याची प्रदक्षिणा झालेली माऊलींची पालखी आता महाद्वारातून बाहेर आणतात. येथून जवळच असलेल्या गांधीवाड्यामध्ये माऊलींची पालखी स्थिरावते, कारण प्रस्थान झालेली माऊलींची ही पालखी दुसऱ्या दिवशी आषाढी वारीसाठी प्रयाण करते. आणि असं म्हणतात, कळस हलला आळंदी, माऊली निघाले पंढरी, बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.